धर्मवीर दोन या चित्रपटाचं टीजर नुकतंच आपल्या सर्वांच्या भेटीला आलंय. या टीजरला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला नक्कीच, पण या टीजरमधली एक चूक प्रेक्षकांनी दाखवून दिली. त्याआधी चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आनंद दिघे रक्षाबंधनच्या दिवशी त्यांच्या सर्व बहिणींना सोबत घेऊन अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी रेल्वेच्या पटरीच्या साईडनं जातात. त्यावेळची एक मोठी चूक म्हणजे बाजूने जाणारी ही एक लोकल ट्रेन. हा प्रसंग आनंद दिघे साहेबांच्या वेळेचा आहे, त्यामुळे नवी लोकल ट्रेन बाजूने जाणं शक्यच नाही असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. आणि या चुकीवर आता या चित्रपटाचे निर्माते मंगेश देसाई प्लॅनेट मराठी या चॅनलशी बोलताना व्यक्त झाले आहेत. ते म्हणाले, तीन तारखेला जेव्हा मी बघितलं तेव्हा त्या टीजरमधल्या बऱ्याच गोष्टी करून घ्यायच्या राहिल्या होत्या. त्यावेळी मी माझ्या टीमला सांगितलं की सात जुलैला मला टीजर आउट करायचाच आहे. पण या निमित्ताने मला एक गोष्ट कळाली की मराठी सिनेमांचा प्रेक्षक हा जाणकार आहे. हा प्रेक्षक आता कोणताही सिनेमा बघायला जात नाही, त्यांचं बारीक लक्ष आहे आणि त्यामुळे मी नेटकऱ्यांवर अजिबात नाराज नाही आहे. उलट मी त्यांना धन्यवाद म्हणेल की तुम्ही मला माझी चूक दाखवून दिली आहे आणि ही चूक तुम्हाला सिनेमात नक्कीच सुधारलेली दिसेल. मी त्याचवेळी लगेच टीमला सांगितलं की एवढी मोठी चूक तुमच्या लक्षात कशी नाही आली आणि त्यांनी सुद्धा माझी माफी मागितली. आणि तेव्हा मला माझी टीम म्हणाली की फायनल जेव्हा फिल्म असेल तेव्हा हे सगळं चेंज झालेलं असेल. येत्या नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला धर्मवीर टू हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. तुम्ही हा चित्रपट पाहण्यासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.